नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर तुमचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण आता आमटीचे वाटण काढूया. वाटणासाठी आपण कांदा, हरभऱ्याची कच्ची डाळ, आलं, लसूण, कोथिंबीर, लवंग, मिरी, दालचिनी, चक्रफूल व तमालपत्र, बारीक केलेले वाळलेले खोबरे, थोडे तांदूळ हे सगळं वाटण वेगवेगळं भाजून घेऊ. आपण वाटण वेगवेगळे भाजून घेऊन एकत्र केले आहे. ते मिक्सरला थोडे पाणी टाकून वाटून घेऊ. आपले वाटण आता तयार आहे. आमटीच्या फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता, लसूण, चिरलेली कोथिंबीर, जिरे, मोहरी, हिंग, तेल, वाटलेले वाटण, घरचा मसाला, लाल मिरची पावडर, हळद व कटाचे पाणी लागणार आहे. आता आपण आमटी फोडणीला टाकूया. पातेले गरम झाले की त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेलामध्ये मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर, हिंग, हळद, मसाला, लाल पावडर टाकून मसाला परतून घेऊ. त्यामध्ये वाटलेले वाटण टाकून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता वाटण आपले छान परतले आहे. त्यामध्ये कटाचे पाणी टाकून घेऊ. त्यानंतर गरजेनुसार गरम पाणी टाकून घ्यायचे. तुम्हाला आमटी किती घट्ट व पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे. गॅसचे आच कमी किंवा मध्यम करायचे आहे, त्यामुळे आमटीला तरी छान येते. आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आमटीला छान तरी यायला लागले आहे.
आता आपण आमटी उकळण्याची वाट पाहू. आमटी आळणी असेल तर उकळी आल्यावर वासातूनही आपल्याला समजते. आमटी आळणी म्हणजेच आमटीला मीठ कमी असेल तर आमटी उतू जाते. ही टिप्स लक्षात ठेवावी. आमटीला छान उकळी आली आहे. आपण अजून 5 मिनिट आमटी अशीच मंद आचेवर उकळून देऊ. 5 मिनिट झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपली छान तर्रीदार कटाची आमटी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.